महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस के वर्किंग प्रेसिडेंट जनाब आरिफ नसीम खान साहब की यहाँ पर आमद हुई है मैं उनका करता हूं, तो करता मुंबई कांग्रेस इफ्तार से आयोजन करते महाविकास आघाड़ी से नेता हॉल के, के बाहर सामने की तरफ में चटाई बिछाई गई है नमाज का इंतजाम है आप लोगों से गुजारिश है कि इफ्तार के बाद में पहले मगलि अदा करें फिर उसके बाद में खाने में शरीक हूँ अखंड भारतासाठी आणि लोकशाही टिकवण्यासाठी सर्वांनीच एकत्र राहायला पाहिजे आम्ही इफ्तारच्या माध्यमातून एवढीच प्रार्थना केली की के देशामध्ये सद्भावना आणि प्रेम टिकून राहावे असे मुंबई काँग्रेस अध्यक्षा आमदार वर्षा गायकवाड या म्हणाल्या मुंबई काँग्रेसच्या वतीने आणि मुंबई मायनॉरिटी सेलच्या वतीने काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे सगळे सदस्य मोठ्या प्रमाणामध्ये सामील झाले मी त्यांचे सुद्धा आभार मानते आणि आपण बघितलं असेल की खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या रोजा दावते रोजा इफ्तारमध्ये सगळ्या लोकांनी सहभाग दिला आणि आम्ही हीच या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे की भारत एकसंग राहिला पाहिजे भारतामध्ये जे आहे ते जातीवाद नष्ट झाला पाहिजे आणि भारताला अखंड भारताला या देशाच्या संविधानाला लोकशाहीला टिकण्यासाठी आपण सगळ्या एकत्र येण्याची आवश्यकता आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज जी दडपशाही आहे हुकुमशाही आहे याच्या विरोधामध्ये जर नायनआउट होईल त्याचा नष्ट हो या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी जी आहे ही दुवा मागितलेली आहे आपल्याला सुद्धा माहिती आहे की दावेते इफ्तारच्या माध्यमातून एकमेकांना जोडण्याचं काम होत असत आज या मंचकावरती विविध जाती धर्माची लोक बसले होते आणि एकत्रपणे सगळ्यांनी त्या ठिकाणी इफ्तार केलेला आहे आणि सर्वांनी एकत्रपणे हेच मागितलेलं आहे की आम्ही प्रार्थना करतो की ह्या देशामध्ये एकता आणि अखंडता आणि एकमेकाबद्दल सद्भावना आणि प्रेम राहुल गांधी यांनी तुम्हाला पत्र लिहिलेलं आहे बिलकुल मी धन्यवाद देते कारण राहुलजीने ज्या तऱ्हेने भारत जोड न्याय यात्रा केली होती पूर्वी ती आपल्याला माहिती आहे की कन्याकुमारी पासून जम्मू काश्मीर पर्यंत होती जी जवळपास चार हजार किलोमीटरची होती आणि आताची जी होती ती सहा हजार सातशे किलोमीटरची ही मणिपूर पासून मुंबई पर्यंत होती आणि त्यामुळे जे मेहनत त्यावेळेस घेतली गेली त्या कार्यकर्त्यांचे त्यांनी त्या ठिकाणी जे आहे ती प्रशंसा केलेली आणि प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि समाज जोडण्याचं काम या भारत जोड न्याय यात्रेने मला त्यांच्या मनापासून आभार मानते आणि ऋण व्यक्त करते मला माझ्या कार्यकर्त्यांवरती पार्टीच्या सहकार्यांवरती खूप त्या ठिकाणी अभिमान आहे एक यात्रा संपली आमची आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्यभूमीवरती आणि दुसऱ्या दिवशीची रॅली जी छत्रपती शिवाजी मैदानावर होती या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याची चर्चा पण झाली आणि त्याला खूप मोठा प्रतिसाद सुद्धा मिळाला होता बाबतीत मी ट्विट केलं होतं मात्र आज त्यांनी सकाळी पुन्हा एक ट्विट केलं की काँग्रेस पक्ष सोडून आता मला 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 असं वाटतंय की मी काल सांगितलं त्यांना की तुम्ही आता बोलणं सोडून दिलं पाहिजे बोल घेवडेपणा बंद झाला पाहिजे तुमचा तुम्ही आता जा दुसऱ्याबद्दल पण बोला ना आता संपला विषय आता तुम्हाला हलका वाटतंय का जड वाटतंय हा आमचा प्रश्नच नाहीये आणि महत्वाची गोष्ट मी संजय नरुंडमान यांचं सांगत त्यांनी बघते की बीजेपीवर बोलायला तयार नाहीये त्यांनी सांगितलं होतं परवाच्या माझ्या कट्ट्यावरती एबीपीच्या की सन्मान फार आवश्यक आहे मग तुम्हाला एका व्यक्तीने कचरा म्हटलं की एका घरातला कचरा टाकल्या दुसऱ्या घरामध्ये घेऊन ये काय सन्मान आहे का म्हणजे तुम्हाला आज काय किंमत दिलेली आहे आणि मग तरी सुद्धा तुम्ही म्हणालात की नाही तिकडं गेल्यानंतर आम्ही आमचं बघून घेऊ म्हणजे याचा अर्थ काय झाला तुम्ही एक अजेंडा घेऊन चाललेला आहात पण आता जनताला पण समजायला लागलेलं आहे की कालपर्यंत ईडीच्या नोटीसी सीबीआय इन्कम टॅक्सच्या नोटीसी मिळतात आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पक्षामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी स्वच्छ होतात आता जशा तऱ्हेने आपण बघतो हो आहोत की संजय नंदुरुपम सातत्याने ट्रीटमेंट करत आहेत त्याच्या मागचं बोलतातही कोणा सांगायची मला गरज नाही आणि मला असं वाटतंय की जी कट ऑफला लागली किंवा जे आता तुम्ही बघतला असा सर्वसामान्य माणसांच्या प्रतिक्रिया त्या प्रतिक्रिया आम्हाला सुद्धा खूप दिलासा देणार आहेत आणि आम्हाला आता खूप भरभरून असा आनंद वाटतोय की आज आमच्याकडून जे गेले त्यांनी त्या पक्षात जाऊन कार्यकर्त्यांच्या नेत्यांबद्दल मला पूर्ण सहानुभूती आहे की त्यांची काय अवस्था होणार कल्पना आहे त्याच्यावरती काँग्रेस आणि शिवसेनेने दावा केला आहे मात्र तुम्ही या जागासाठी आग्रही होतात कशा प्रकारे पाहता त्यांचा दावा सोडलाय का आता काँग्रेस पक्षाने मला माहिती आहे की आज ते लोक जण दिल्लीला वगैरे मला माहिती आहे लोक जण मी न्यूज पण बघितलं आणि प्रत्येक पक्षाला असं वाटतं की आहे आ, आ, जे आहे ते आम्हाला सगळ्यांना मुंबईमध्ये सुद्धा आमचं म्हणणं तेच आहे की आम्हाला बरोबरीच्या संख्येने मिळाल्या पाहिजेत सीट्स त्याच्यामध्ये काही चुकीचं असणार वावट असताचं कारण नाही कारण प्रत्येक पक्षाला असं वाटतं की ती सीट आम्हाला मिळाली पाहिजे पण ज्या वेळेला आपण एक आघाडी करतो त्यावेळेला आपल्या आघाडीचं काही ध्येय आहे आणि आमच्या आघाडीचा ध्येय आहे की हा देश वाचला पाहिजे देशाचं लोक संविधान वाचलं पाहिजे आणि लोकशाही वाचली पाहिजे ज्या शक्ती आता मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपण बघतो आहोत आता देवेंद्र फडणवीस त्याच्यावर सुद्धा भाषण करतील कारण देवेंद्र फडणवीस जी एखादा शब्द घेतात आणि त्याच्यावरती बोलतात पण ज्यावेळी ते बोलतात त्यावेळी ते सांगताना बोलतात की अरे मी भाषण बरोबर ऐकलं त्यांचं राहुलजी असं म्हणाले राहुलजी वर्षब्दाबद्दल असं म्हणाले त्यांनी तुळजाभवानींचा उल्लेख केला कोल्हापूरच्या अंबाबाईंचा उल्लेख केला मला त्यांना प्रश्न विचारायचा खरं तर देवेंद्र फडणवीसजींना की तुम्ही बोलताय शक्तीबद्दल बरोबर आहे पण तुम्ही महामहिम राष्ट्रपती तुमच्या ज्या आहेत त्या आदिवासी आहेत त्या महिला आहेत जेव्हा तुम्ही नवीन संसद हो भवनाचं खुलं करण्याचं काम केलं ओपनिंग केलं उद्घाटन केलं मी त्यांना काय नाही बोलवलं ज्यावेळी एकदा मंदिरात गेले त्यांना मंदिराच्या बाहेर उभं केलं तिसऱ्या वेळेला आपण बघतो हो की ज्या भारतरत्न पुरस्कार द्यायला त्या गेल्या त्या उभ्या होत्या म्हणजे तुम्ही महामहिम राष्ट्रपती महिला आहेत आदिवासी आहेत म्हणून तुम्ही त्यांच्याशी असं वागताय का ज्या शक्तीचा आम्ही उल्लेख करतो ती वाईट प्रवृत्ती आहे जी आपल्या सत्याचा वापर की सरकार तोडण्यासाठी करते किंवा ज्या तऱ्हेने आपण बघतोय की सरकार बिजोरीचा वापर स्वतःच्या पाठीचा पद म्हणून करते आणि लोकशाहीला दडपण्याचं काम करते स्वायत्तला दडपण्याचं काम करते त्यांच्या विरुद्ध त्या विरुद्ध आमची लढाई हे मला या देल ठिकाणी सांगायचे आणि म्हणून भाजपाची काय मानसिकता आणि भाजपाला काय वाटतं याही पेक्षा आम्हाला काय वाटत आहे महत्वाचं आणि भाजपाच्या बाबतीत एक फोटो बोलायचं पण रेटून बोलायचं भाजपाची परंपरा आहे आणि ती परंपरा महाराष्ट्राला नवीन नाही आहे महाराष्ट्राला एक प्रश्न असा की अरुण गवळी यांची शिक्षा न्यायालयाने कमी केली राजकीय परिणाम पाहायला मिळतील अरुण गवळी यांची शेवाय तुरुंगातून राजकीय परिणाम पाहायला मिळतील असं वाटतंय का असं तर तुम्ही खूप लोकांचं माहिती घेतली पाहिजे की ठाण्यामधून किती पेरण्यावरती बाहेर आले आणि किती गुंडाना त्या ठिकाणी सोडवण्याचं काम झालेलं आहे तुम्ही आमच्याकडची माहिती घ्या ना थोडीफार असं आहे की राजकारण आता परिभाषाच राजकारणाची बदलायचं जर मोदी शहाने ठरवलं असेल आपण त्याला काय करणार आजकाल राजकारण म्हणजे गुंडांचा वापर आजकाल आजकाल राजकारण सत्याचा माज आजकाल राजकारण सत्याचा हे जर झाला असेल तर आपण काही करू शकत नाही भिवंडीच्या जागेच्या संदर्भात काही मतभेद निर्माण झालेत का कारण राष्ट्रवादीने तर ती जागा जाहीर करून दिलेली आहे आता तिथे अपक्ष सुरुवातीला असं आहे की मी सुरुवातीला सांगितलं की प्रत्येकाला इच्छा असते की ती सीट आम्हाला मिळावी आणि ती सीट मिळण्यासाठी आम्ही जे प्रयत्न करतात ते आमच्या पक्षश्रेष्ठीकडे बोलण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि सांगितलं पण त्यांना आमचं म्हणणं मुंबईमध्ये सुद्धा आमचं म्हणणं आहे की आम्हाला इक्वल राईट्स मिळाला पाहिजे ते पण कोणापासून लपून ठेवलेल तर नाही ना आम्ही कारण प्रत्येक पक्षाला असं वाटतं की आपल्या पक्षाच्या काही स्पेसिफिकली कार्यकर्त्या कार्यकर्ता मेहनत करत असतो त्याला अशी अपेक्षा असते की तिकीट मिळावं आणि निवडणूक लढावी त्यामुळे प्रत्येकाला असं वाटणं स्वाभाविक की संघटनेमध्ये अध्यक्ष म्हणून आम्ही काम करतो त्या संघटनेचं मत आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांचं जे आहे ते पक्षश्रेष्ठी राहतो पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल